लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिक परिसरात गाड्यांची जाळपोळ करणाऱ्या पाच आरोपींना भद्रकाली पोलिसांनी अहमदनगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर आणि नाशिक येथून अटक केलेली आहे. भद्रकाली पोलिसांनी केलेल्या या तपासाचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह वरिष्ठ अधिकारी यांनी कौतुक केलेलं आहे. सोळा मे दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास जुन्या नाशकातील वाकडी बारव नानावली झाकीर हुसेन हॉस्पिटल समोर आणि शीतळादेवी मंदिरासमोर असणाऱ्या अशा चार ठिकाणी अज्ञात इसमांनी नऊ मोटारसायकल, एक ट्रक, एक टेम्पो यांना आग लावून या वाहनांची जाळपोळ केली. जहांगीर कब्रस्तानजवळील एका घरावर पेटलेली बाटली फेकून घर जाळण्याचा प्रयत्न केलेला होता. लोकसभा निवडणुकीची धामधूम असतानाच निवडणुकीला अवघे तीन दिवस बाकी असतानाच ही घटना घडली. त्याने प्रचंड खळबळ उडाली होती. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तातडीनं तपास सुरू केलेला होता. या काळात निवडणुकीचा बंदोबस्त असताना देखील पोलीस लक्ष देऊ शकले नाही असा स्वरूपाचा आरोप जुन्या नाशिक भागातून केला जात होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांना याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले होते. हे सर्व सुरू असतानाच लोकसभा निवडणूक झाली आणि त्या दिवशी रात्री देखील panchvati तील दत्तनगर भागामध्ये भाजप नेते उत्तमराव उगले यांच्या सोसायटीमध्ये देखील अज्ञात व्यक्तींनी गाड्यांची तोडफोड केली. त्यामुळे शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. दरम्यान या सर्व घटनांची दखल घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली गुन्हे शोध पथकानं याबाबत तपास सुरू केला. या परिसरातील सीसीटीव्हीची पाहणी करून फुटेज घेतले असता त्या अनुषंगानं माहिती गोळा करण्यास सुरुवात झाली. विना नंबरची गाडी आणि तोंडाला फडके बांधून काही व्यक्ती या परिसरात आल्याचं सीसीटीव्हीत दिसून आलं आणि तोच धागा पकडून भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं तपास सुरू केला आणि पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे. या संदर्भात पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत अधिकची माहिती दिली आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली पोलीस ठाणेमार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळालेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून कोणी आरोपी फरार आहे का किंवा या आरोपींची काय पार्श्वभूमी?
यातील जे आरोपी आहेत हे सर्व नाशिक परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील. प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असेल असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
वैयक्तिक वाद म्हणजे काय, ते राहणारे म्हसरूळ भागातले प्रकार ते भद्रकालीच्या हद्दीत करतात, काय नेमकं काय होतं?
आता सध्या आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सकाळी त्यांना आणण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे प्राथमिक दृष्ट्या तपास करण्यात आलेला आहे. आणखी पी सी आर त्यांचा घेऊन पोलीस कोठडी घेऊन त्यामध्ये इतर बाबी निष्पन्न करण्यात होतील. प्राथमिकदृष्ट्या त्यांच्याकडे जी चौकशी झाली त्यामध्ये तरी आतापर्यंत असं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. अधिक तपास त्यांच्या जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे होईल तेव्हा ह्या बाबी निष्पन्न होतील.
दरम्यान या गुन्ह्यातील सर्व आरोपी शनी शिंगणापूर येथील एका लॉजमध्ये लपून बसल्याची गुप्त माहिती मिळालेली होती. त्यानंतर नाशिक पोलिसांचे पथक शनी शिंगणापूर येथे दाखल झाले आणि तपास सुरू असताना एका लॉजमध्ये पाच आरोपी असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी छापा टाकून तिघांना ताब्यात घेण्यात आलं. उर्वरित दोघांना नाशिकमधून ताब्यात घेण्यात आलं. त्यांची चौकशी केली असता त्यांनी दहशत निर्माण करण्यासाठी हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. या गुन्ह्यात आणखीन कोणाचा सहभाग आहे का याचा तपास आता पोलीस करत आहेत. या कारवाईत म्हसरूळ येथील पिंपळे गल्लीत राहणारा अठ्ठावीस वर्षीय सनी संजय गावडे, मखमलाबाद येथील विद्यानगर येथे राहणारा एकतीस वर्षीय प्रशांत बाळासाहेब फड, मखमलाबाद येथील विद्यानगर येथे राहणारा चोवीस वर्षीय प्रवीण बाळू कराटे, सिडकोतील चोवीस वर्षीय आकाश राजू साळुंके, अडगावातील अठ्ठावीस वर्षीय विजय सुरेश लोखंडे या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.